प्रकरण 10वे गणितीय सूत्रांचे अंदाजीकरण, यामध्ये आपण स्वाध्याय 10.2 अभ्यासत आहोत. पहा, यामध्ये पहिला प्रश्न असा आहे, पहा 725 ही संख्या नजीकच्या शंभरात दाखवायची झाल्यास त्या संख्येची सन्निकटता पुढीलपैकी कशाची आहे? पहा 725 जवळ आपण दाखवायचे म्हणलं तर काय येतं? ह्याचं उत्तर आहे 700, म्हणजे ऑप्शन क्रमांक 1. दुसरा प्रश्न, पुढीलपैकी कोणत्या संख्येची अधिकतम सन्निकटता 2.02 गुणिले 5.94 आहे? पहा 2.02 म्हणजेच आहे हे 2 आणि 5.94 म्हणजे 6, म्हणजे 6 दुने 12, ऑप्शन क्रमांक सी बरोबर आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न, 6.97 गुणिले 0.093 च्या सर्वात जवळची असणारी किंमत पुढीलपैकी कोणती? पहा 6.97 म्हणजे 7 आणि 0.09 म्हणजे 0.1 यांचा गुणाकार केला तर तो 0.7, ऑप्शन क्रमांक 1 बरोबर आहे. त्यानंतर पहा चौथा प्रश्न, 3.17 गुणिले 5.02 ची अंदाजे किंमत किती? पहा 3.17 म्हणजे झाले 3.20 गुणिले 5 आणि यांचा गुणाकार केल्यानंतर येतो इथे 16. त्यानंतर प्रश्न पाचवा, पुढील विधानांचे अंदाजे मूल्य शोधायचे. 349 म्हणजे झाले 350 गुणिले 51 म्हणजेच 50 प्लस 632 म्हणजे जवळ होते 630 आणि भागिले 31 म्हणजेच काय तर 30, 5 शून्याला शून्य काढला, त्यानंतर 3 1 3, 3 2 6, 3 1 3 म्हणजे झालं 21 आणि यांचा गुणाकार करायचा आहे 350 गुणिले 50 प्लस 21 आणि यांचा गुणाकार केल्यानंतर उत्तर येते 17,521. त्यानंतर पहा इथं बेरीज येते 36.35 आणि त्याच्यामधून आपल्याला हे पुढचा भाग मायनस करायचा आहे, मायनस 35.00 म्हणजे 1.35, ऑप्शन क्रमांक आहे 1. आणि त्यानंतर 2.75 .0003 multiply 3.005 यांची साधारण किंमत, यांचा गुणाकार करायचा तुम्हाला 275 गुणिले 3 आणि यांचा गुणाकार केल्यानंतर येतोय ऑप्शन क्रमांक 4 825, म्हणजे ऑप्शन क्रमांक 4 825 उत्तर आहे.